प्रशांत केळसकर, राजन कोतावडेकर, मंगेश
लालबागच्या राजाचं चिंचपोकळी परिसरामध्ये आता आगमन झालेलं आहे. आपण बघू शकता की लालबागच्या राजाचं भव्य असं स्वागत या ठिकाणी पुष्पवृष्टीने केलं जात आहे, कारण की हा मानाचा राजा आणि लालबागचा राजा आला आला आला, लालबागचा राजा आला अशा नामघोषामध्ये या लालबागच्या राजाचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. आपण बघू शकतो की जे राफेल जे बनवलं आहे ऑपरेशन सिंदूर, त्याच्या मा-
राजाचीच आहे.
येथून जे आहे ते लालबागच्या राजाचं या ठिकाणी अ, त्याच्यावर पुष्पवृष्टी करण्यात येत आहे. आपण बघू शकतो लाखोच्या संख्येने लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी या ठिकाणी हे गणेश भक्त जे आहेत ते या ठिकाणी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याचा जयघोष या ठिकाणी करतायत. लालबागचा राजा म्हणजे हा नवसाचा राजा आहे. आपल्या या राजाला निरोप देताना सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद तर आहेच, परंतु दुःख सुद्धा दिसतंय. पालखी निघाली राजाची, या लालबागच्या राजाची. आपण बघू शकतो की कसा उत्साह या ठिकाणी या भक्तांमध्ये दिसून येतोय, कारण की या ठिकाणी ढोल ताशाच्या तालावर हे जे भक्त जे आहेत ते या ठिकाणी नाचतायत आणि आपल्या राजाला या ठिकाणी जो निरोप देत आहेत. आपण बघू शकतो की जो आनंद आणि जो उत्साह आणि जी श्रद्धा आणि जी आस्था या भक्तांवर चेहऱ्यावर दिसते, कारण की लालबागचा राजा म्हणजे मानाचा राजा मानला जातो. या ठिकाणी गुलालाचं उधळण होत आहे आणि असे अनेक जे भाविक आहेत, कोणी बिल्डिंग वरून पुष्पवृष्टी करतंय तर कोणी या ठिकाणी गुलालाचं उधळण करतंय, कारण की हा लालबागचा राजा जो आहे तो मन्नतचा राजा आहे. या लालबागच्या राजाचा जे काही दहा दिवसाचा जो उत्साह आपण बघू शकतो, जय श्रीरामचे अ, तालावर जे आहे ते गणेश भक्त या ठिकाणी नाचतायत. लालबागचा राजा म्हणजे हा नवसाचा. बघू शकतो आपण आपण बघू शकतो लालबागच्या राजावर जोरदार या ठिकाणी फुलांची पुष्पवृष्टी चालू आहे. ऑपरेशन सिंदूर ज्या राफेल मधून करण्यात आलं होतं त्या राफेलची सुद्धा प्रतिकृती या ठिकाणी बनवण्यात आली आणि त्या राफेलच्या माध्यमातून या लालबागच्या राजावर पुष्पवृष्टी करण्यात येत आहे, कारण की हा लालबागचा राजा जो आहे तो आता सहा साडेसहाच्या सुमारास या चिंचपोकळी परिसरामध्ये पोहोचलेला आहे आणि या राजाचं मोठ्या उत्साहामध्ये जो जल्लोष आपण या कार्यकर्त्यांमध्ये बघतोय आपण की मोठ्या पद्धतीने हे कार्यकर्ते जे आहेत अ, ते या ठिकाणी आहेत. अ, काय सांगाल, लालबागच्या राजाचं स्वागत केलंय, काय सांगाल?
लालबागच्या राजाचं एकच लालबागच्या राजाची.
ही शान कोणाची? लालबागच्या राजाची. आपण बघू शकतो की लालबागच्या राजाचं या ठिकाणी मोठ्या उत्साहात या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे. कॅमेरा पर्सन संदीप बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan news, Mumbai.